तर आपण भिंत म्हणावं लागत नाही, लगेच भिंत आपण जाणतो. आणि मग तिथं भिंत हे शब्द बडबडावं लागतात का? नाही, तर जाणीव होते. तसं मी ज्ञानमय आहे, तर मी ज्ञानमय आहे अशी आपण जाणीव केली, तर मी ज्ञानमय अशी जाणीव केली. मराठी समजते ना सगळ्यांना?
हो हो.
तर मी ज्ञानमय आहे अशी आपण जाणीव केली, तर जाणीव म्हणजेच अनुभूती झाली. मग आता डोळे झाका, महाराजजी असा प्रयोग करून घ्यायचे की डोळे बंद करून मनामध्ये आता आपण मी स्त्री आहे, पुरुष आहे असं आपल्याला म्हणावं लागत नाही. लगेच स्त्री आहे म्हटलं तर आपल्याला काय होते, जाणीव होते. मग त्याच्याऐवजी ऑब्जेक्ट चेंज केला आणि काय केलं तर मी ज्ञानमय जीव आहे असं म्हणावं लागत नाही. ज्ञानमय आहे अशी आपण काय केली, जाणीव केली, भाववासना केली आणि अशी जाणीव केली तर आपल्याला आत्मानुभूती झाली.
हो.
आणि आत्मानुभूती झाली तरच आपण सम्यक दर्शन प्राप्त केलं. आणि आत्मानुभूती झाली नाही तर आपल्याला सम्यक दर्शन नाही. मग सगळे काय व्रती पंडित साधू काय म्हणाले, तर आता पंचम काळात होतच नाही आहे अनुभूती, किंवा ध्यान चौथ्या गुणस्थानात होतच नाही असे सगळेजण म्हणायला लागले. पण वास्तविक पाहता वीरसागर महाराजांनी गृहस्थ अवस्थेमध्येच त्यांनी स्वतः काय केलं, अनुभव केला. आणि अनुभव करून त्यांनी सांगितलं, मी अनुभवलं, तुम्ही पण अनुभव करा. म्हणजेच त्यांना ह्याची सहजता काय झाली, त्यांच्या जीवनात त्यांनी अनुभवली, म्हणूनच त्यांनी सांगितलं की कपड्यातसुद्धा अनुभूती होते, कपडे काढल्यावर मुनी झाल्यावर तर होईलच की, परंतु आत्ता आपल्याला ह्या अवस्थेमध्ये सुद्धा अनुभव होऊ शकतो. म्हणून आपण प्रयत्न केला स्वतःला जाणण्याचा तर आपल्याला शांती आहे, स्वतःला जाणण्याचा प्रयत्न केला नाही तर शांती नाही आहे. म्हणून दोन नाही सांगितले, स्वभावनय आणि अस्वभावनय. स्वभावनय काय सांगतो की त्याला स्वभावाला संस्कार करण्याची गरज नाही. जसं गुलाब काटेरी अस टोकदार असतं, त्याला काही संस्कार करतो का कुठल्या फॅक्टरीत घालून वगैरे, ते आपोआपच टोकदार असतं. मग तसं अस्वभावनय काय सांगतो की पर्यायामध्ये संस्कार करण्याची गरज आहे. मग तसं त्याला उदाहरण काय दिलं की लोहाराकडे काय केलं, बाण हे करायचं आहे टोकदार, तर त्या टोकदार करण्यासाठी तो काय करतो, त्याला घणगाव घालतो, संस्कार करतो. म्हणजेच अस्वभावनयाने संस्काराची गरज आहे, स्वभावनयाने संस्काराची गरज नाही. मग तसं आपल्याला मी ज्ञानदर्शनमय आहे असं आपण स्वतःला जाणलं तर आपल्याला संस्कार करण्याची, त्रिकाली ध्रुव स्वभावाच्या दृष्टीने संस्कार करण्याची गरज नाही. आणि पर्यायाकडं पाहिलं तर पर्यायाकडनं पाहिल्यानंतर काय लक्षात आलं की पर्याय क्षणिक आहे आणि त्या क्षणिक पर्यायात कधी क्रोध होतो, कधी मान होतो, कधी मायाचार होतो, कधी लोभ होतो. मग ते संस्कार होतात. त्याच्याऐवजी जर आपण मी ज्ञानमय ज्ञानमय असं संस्कार केले तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. मग संस्कार करण्याची गरज आहे अस्वभावनयाने आणि स्वभावनयाने संस्कार करण्याची गरज नाही.
नाही.
म्हणून जितकं आपण आतमध्ये स्वतःला जाणण्याचे संस्कार करतो, आपली पर्याय आपल्या स्वतःला देतो. पहिलं दान आपलं आपल्याला दिलं, आपण आत्मानुभूती घेतली तर तिथं बाहेरचं दान पण सहज झालं. नाही तर फक्त बाहेरचं दान भरपूर केलं, लाखो रुपये केले, परंतु आतमध्ये आपण स्वतःला जाणलं नाही तर काही उपयोग नाही. फॉरेनमध्ये एक मनुष्य असतो आणि त्याने जन्मभर काही दान वगैरे केलं नाही. त्रेपन्नाव्या वर्षी तो इतका रोगाने पीडित झाला की डॉक्टर म्हणले आता तुम्ही मरणारच. मरणार म्हणल्यावर तो म्हणे आता मरणारच आहे तरी सगळं ठेवून काय करू, इतकी संपत्ती असते सगळी फटकन त्याने दान करून टाकली. आणि दान करण्याचं फळ काय मिळालं, त्याला अंतराय कर्म कमी झाला आणि तो अठ्ठ्याण्णवा वर्षापर्यंत निरोगी सगळं.
हम्म.
म्हणजे आपल्याला वाटतं कशाला दान करायचं आहे वगैरे, किंवा आपल्याला वाटतं की आपल्याला भोगासाठी काही नवीन वस्तू आणण्यासाठी, दागिने आणण्यासाठी राहू देत पैसे, असं आपल्याला वाटतंय. पण वास्तविक पाहता किती अनादिकालापासून आपण पुष्कळ भोगलं आहे, पण त्यात आनंद मिळाला का? नाही मिळाला. ज्ञानदीपिका काय सांगते, जिथं ज्ञान आहे तिथं आनंद आहे. बाहेरच्या अचेतन वस्तूंमध्ये ज्ञान पण नाही आणि आनंद पण नाही.
आनंद
म्हणून बाहेरच्या वस्तूंमधनं आम्ही किती गोळा करायला गेलो तरी आम्हाला आनंद मिळू शकत नाही.
नाही.
म्हणून मी माझा जाणणार आहे हे जर संस्कार केले तर कुठला नाही झाला?
स्वभाव.
स्वभाव.
निश्चय.
संस्कार केले ना, अस्वभाव नाही झाला.
अस्वभाव अस्वभाव.
आणि त्रिकाली ध्रुव स्वभाव आहे तसा आहे, जो सौ सोचेव. मग जो त्रिकाली स्वभाव जसा आहे तसा आहे म्हटल्यावर तो अस्वभाव, त्याला संस्कार करण्याची गरज नाही, म्हणून तो स्वभाव नाही झाला.
स्वभाव स्वीकार. स्वभाव.
प्रवचनसारमध्ये सत्तेचाळीस नयामध्ये हे स्वभाव नाही आणि अस्वभाव नाही घेतले. म्हणून जितकं मी माझ्या स्वतःचे संस्कार करतो तितकं मला शांती आहे, आणि मी बाहेरचे विकाराचे संस्कार करतो तितकं मला अशांती आहे. मग आपल्याला अनादिकालापासून काय सवय लागली की काम भोग बंद करता, किंवा आपल्याला कोणी इष्ट वाटलं की त्याला चिटकून बसायचं आणि सारखं आपण त्यामध्ये गप्पा मारत बसायचं, हे सगळे आपल्याला खोटे संस्कार लागले. आणि त्याच्याऐवजी जर मी ज्ञानमय आहे असं जर आपण स्वतःला जाणलं तर कोणी मला इष्ट पण नाही आणि कोणी मला अनिष्ट पण नाही. आणि काम भोग बंद कथेची पण काय झाली, रुची सहजच संपली. म्हणून जितकं आपण आतमध्ये स्वतःला जाणतो तितकं आपले हे सगळे खोटे औदायिक भाव काय झाले, संपले. आणि ज्ञानस्वरूपाला जाणलं नाही तर हे खोटे औदायिक भाव करून आपण काय करतो, संसार वाढवतो. म्हणून अठ्ठेचाळीसच मनुष्य जन्म मिळतात आणि त्यातला आपला अठ्ठेचाळीस असेल. आणि ह्या वेळेस जर आपण प्रयत्न केला नाही तर परत कुठल्या भावात प्रयत्न करणार. म्हणून आपण मनुष्य मानव काय म्हटलं धवलाकरांनी, मान ज्ञान, जो स्वतःच्या ज्ञानस्वरूपाला जाणतो तो मानव. आणि आपण आपल्या ज्ञानस्वरूपाला जाणलं नाही तर आपलं सगळं जीवन व्यर्थ चाललं आहे. म्हणून मला माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाचीच रुची करायची आणि ते संस्कार केले तर अस्वभाव नाही झाला. आणि त्रिकाली ध्रुव स्वभाव जो सो सोचेव, जसा आहे तसा आहेच, आणि तो त्याला संस्कार करण्याची गरज नाही ध्रुव स्वभावाला, तर तो झाला
स्वभाव.
स्वभाव.
स्वभाव नाही.
त्याच्यावर आचार्यांचं पण एक करायचं द्रव्यसंग्रह वगैरे
काय विचारू? हं? झाले. जैन सिद्धांत प्रवेशिका झालं, छळाला झाला, द्रव्यसंग्रह झाला.
आणि बृहद्रव्यसंग्रह,
आता मोक्ष मार्ग प्रकाश. हां, तेच घेतलं. त्याची परीक्षा दिलेली आहे आम्ही जैन.
बृहद म्हणजे ते टीकेसहित असलेले घेतले.
नाही, आम्हाला ते संस्कृत वाचता येत नाही, मग हिंदी सगळ्यांना प्रतिक्रमण करायचं.
लागलं सांगा की प्रायश्चित हां प्राय
बऱ्याच जणांना तब्येतीचे पाळी पाळीचे हिला त्रास होतात.
मी खूप आणि सारखं म्हणजे मंदिरचं काहीतरी कार्य करायचं असेल, मला विकल्प खूप होतात.
सगळ्या
म्हणजे अकुल तर कुणाचं झाले म्हटलं तर मला असं भीती वाटायला लागते. मला ह्या वर्षात तर खूप त्रास झाला की कुणाची पाळी झाल्या म्हणून मला समजलं आणि ते पाळणार नसले तर मला खूप माताजी विकल्प व्हायला आणि घरात त्याच्यामुळे खूप कषाय व्हायला लागले. म्हणजे मी पाळते, मग त्यांना पाळायला लावलं की मग कशायचं तुझ्यापुरतं तू कर असं.
प्रतिक्रमण करतो.
नमस्कार.
आणि सगळ्यांना कोणाला तब्येतीचे काय काय त्यांना बीपीचा त्रास, मम्मींना हार्टमध्ये धडधड होते.
नमस्तो बहुप्रभू, माझ्याकडून खऱ्या शास्त्रगुरूंचा विनय झाला, व्रत मोडला, हिंसा झाली किंवा माझ्याकडून कुदेवादी प्रत्यक्ष परोक्ष भजले गेले, आगमविरुद्ध वागलो, वृद्धसूतक पाळी नीट पाळलं नाही किंवा जे जे माझ्याकडून कशाय वगैरे झाले, भोगाची रुची झाली, आत्म्याची अरुची झाली, रोग का होता तर रोग्यांचा आपण तिरस्कार केला, अपमान केला, आनंद मानला, जे जे झालं माझ्याकडनं दोष त्याच्या योग्य, किंवा मंदिरातलं डबा अजून चढवलं नाही तरी स्वतः निर्माल्य झालं आणि ते खाल्लं तरी निर्माल्याचा दोष लागला.
मस्त.
म्हणून देवाच्या डब्यातलं कधी खायचं नाही. आपण लहान मुलांना आपण खोबऱ्याचा तुकडा देतो, रडायला लागलं की दोन डबे ठेवायचे, एक पूजेचा आणि एक दुसरा स्वतंत्र. आणि मंदिरातलं खाल्लं तर निर्माल्य आहेच. म्हणजे जे सगळं असे दोष झाले, पुढं अजून मला त्याचा काही त्रास होणार असेल तर त्या सगळ्या दोषांबद्दल मी मनपूर्वक पश्चाताप व्यक्त करून क्षमा मागते. माझे दोष मिथ्या होत, मी माझ्यामध्ये राहो, त्याबद्दल प्रायश्चित्त मागते.
माग
अशा ऐंशी माळा कधी का पुरे होईनात, दोन महिन्यात, चार महिने
सकाळ संध्याकाळचं सोडून ही ऐंशी माळा करायची.
सतत.
कधी कधी पण होती, किती पण महिने लागू दे.
तुम्ही पण ते ऐंशी माळा असं करा. बाकी सगळ्यांना पाच पाच माळा आणि ह्याचं प्रायश्चित्त म्हणून सद्दान करतो म्हणून दान करायचं.
हं. हं.
मुळात कधी आर्थिक नुकसान होतं, कधी शारीरिक होतं, कधी मानसिक नुकसान होतं. म्हणून ते आपण सगळ्याचं प्रायश्चित्त म्हणून तुम्ही पण ऐंशी माळा करा.
तुमचं रत्नत्रय.
इच्छा इच्छा.
छान.